नमस्कार मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मी देवानंद शेटे. मकाला पाणी द्यायला चालू आहे. जुगाड पद्धतीचं असं पाणी द्यायला चालू आहे. तर माग पिंकलरचे पैप हातरलेले आहेत व मोरी PVC दुकानातून एक पैप आणलेला आहे. तर 60 फुटाचा आहे पैप आहे. मागं पिंकलरचे पैप जोडून त्याला मोरी जोडलेला आहे. मधीच 1 फुटाचा PVC तुकडा टाकून त्याला 2 अडीचचं एक कनेक्शन आणून जोडलेलं आहे जुगाड पद्धतीचं. पाहू शकता आपण पण. आणि 2.5 फुटाची सरी काढलेली, सरी गणीस ठिबकच्या गिरमिटानं येजं पाडून पाणी सोडलेलं आहे. यामुळे मूर पाणी पण होईना मकाला, मका वाहून पण जाणार नाही. जुगाड केलेला आहे, त्याला तारानं बांधलेलं आहे. 1 फुटाचा PVC तुकडा आहे, पुन्हा 2 अडीचचं कनेक्शन जोडलेलं आहे, पुन्हा 2 इंच, पुन्हा 1 फुटाचा तुकडा जोडलेला आहे 2 इंचीचा. व ही काळा पाईप रोड चढून तारांना बांधून टाकलेला आहे. त्याला गिरमिटानं येजं पाले. तर काकर गिरणीस आपलं जास्त कष्ट पण लागणार नाही. पाणी 60 फुटाचा पाईप आहे व त्याला ठिबकचे हे काळे वायसर भेटतात PVC दुकानात, ते आणलेले आहे, त्याला बसविलेले आहे. त्याच्यामुळे समान पाणी समजा काकरेमध्ये जात आहे. काकऱ्या पण वाहत नाहीत, मकाच्या मुळ्या पण उघड्या पडत नाहीत. मकाला, गव्हाला, ज्वारीला चालता ही पाईप. पाहू शकता, काकऱ्या समान पाणी चालतंय. कमी जास्त होत नाही पाणी. व मोहरी बंद तो पण टाकलेला आहे, सुलाचेना चिटकिलं आहे व पाईप पण चिटकून टाकलेला आहे. किती पण प्रेशर दिला तरी तो पण निघत नाही. समान काकऱ्या समजा सरसंगट जातात व मकाच्या मुळाला पाणी पण समान भेटतं. पाहू शकता, सरसंगट काकऱ्या भिजायला आता. कमी जास्त दंडानं सोडलं तर भिजणार नाहीत व लवकर भिजन होईल, पर लगेच मका सुकायला चालू होईल. मकाला जास्त पाणी लागतं, त्यामुळं पाणी मुरून चालल्यामुळं जास्त दिवस वल टिकून राहील जमिनीमध्ये व मका सुकणार नाही. पाहू शकता, सरसंगट काकऱ्या समजा कडीला गेलेल्या आहेत. आता पैप मोरी घ्यायचा. हातरायला पण ताप करीत नाही. पण हे दोन आता स्प्रिंकलरचे पैप मोरी घ्यायचे, त्याला जोडायचं. काकऱ्या गेलेल्या आहेत कडीला, आता पुडी घेतो, दाखवतो तुम्हाला. पाहू शकता आपण पण सरसंगट समजा काकऱ्या कडीला आलेल्या आहेत. ह्या दंडामध्ये, आडव्या दंडामध्ये समजा काकरेचं पाणी आलेलं आहे. असं दंडांना दिलं तर पाणी पण वाटळ होईल, असं पाणी पण वाटळ होत नाही. सरसंगट समजा काकऱ्या कडीला आले आले आहेत. समान येज असल्यामुळे पाणी पण समान प्रेशरनं चालतं आहे हर एक ओवालाने. पाहू शकता आपण पण. आणि कष्ट पण कमी लागतं व मका पण चांगली येते. जास्त दिवस वल टिकून राहते. आपल्या जमिनीची वल हटत नाही लवकर. पाहू शकता. आता पाईप बदलून घ्यायचा, मोरी घ्यायचा पाईप घेतो मोरी. गेल्या काकऱ्या कडीला समजा. आता पुडी घ्यायचं आहे, तार सोडली की पाईप रिकाम होत आहे. पुडी वळला की लगेच पुडी ओढून घ्यायचा पाईप, पटकन काम होतं आहे आपलं. तार बांधलेली निसती. बघा किती लवकर काम होतंय. जेवढा पाहिजे तेवढा ओढून घ्यायचा, शिल्लक राहिलेला पाईप दुंबून टाकायचा. त्याला स्प्रिंकलरचे पाईप जोडायचे, घेतो जोडून, घ्यायचा जोडून पाईप, घ्यायचा जोडून पाईप. बघा एका हातानं पण बसतंय. बसला, घ्यायचा तारानं बांधून, येतो बांधून, लगेच लगे होतो. झालं पाणी चालू, सामान पाणी चाललंय. कसा वाटला व्हिडिओ? लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.